वाद क्षुल्लक असतो, शांतपणे बसून बोलून चर्चा करून सुटू शकतो. मात्र अनेकदा वाद वाढत जातो आणि राडा होतो. विरारच्या एका सोसायटीमध्ये सोलर पॅनल बसवण्यावरून वाद झाला आणि तो इतका पेटला की एकाला बेदम मारहाण करण्यात आली. आसपासच्या लोकांनी आणि कुटुंबियांनी मध्यस्थी करून हा वाद सोडवला, नाहीतर एखाद्याच्या जीवावर सुद्धा बेतण्याची शक्यता होती. हा हल्ला पूर्वनियोजित असल्याचा आरोप जखमी व्यक्तीनं केलाय. त्याने या प्रकरणामध्ये पोलिसात तक्रार सुद्धा केली आहे. आता भर रस्त्यावर रंगलेल्या या फ्री स्टाईल हाणामारी प्रकरणी पोलीस काय कारवाई करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. सध्या अपघाताच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्यात. अनेक वेळा अतिवेगात गाडी चालवणं, नियमांचं पालन न करणं यामुळे अपघात होत असतात. मात्र भिवंडीमध्ये एक वेगळाच अपघात घडलाय. भिवंडी तालुक्यातील डोहळे इथे अंतरिक्ष वेअरहाऊस कंपनीमध्ये एक धक्कादायक अपघात झाला. पार्क करून ठेवलेल्या ट्रकला मागच्या चाकामध्ये हवा भरत असताना अचानक ट्रक उतारावरून पुढे घसरला आणि 28 वर्षीय मुकेश सुरेश खांदार या तरुणाला धडक देऊन अक्षरशः तरुणाला ट्रक खाली चिरडलं. या तरुणाचा अपघातामध्ये जागीच मृत्यू झाला. घटनेवेळी मुकेश आपल्या चुलत भावासह कंपनीच्या गेटजवळ उभा होता. घटनेनंतर ट्रक चालक फरार झालाय. पोलिसांनी ट्रक ताब्यात घेतलाय. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. विकृतांना वेळीच ठेचून काढायला हवं असं आपण अनेकदा म्हणतो, मात्र त्याची अंमलबजावणी करण्याचं धाडस अनेक महिलां करतच नाहीत. उत्तर प्रदेशातल्या मुझफ्फरनगरमधील महिलांनी मात्र हे धाडस दाखवलं. एका विकृत वृद्धानं भर रस्त्यावर महिलेचा विनयभंग केला आणि त्यामुळे या संतापलेल्या महिलांनी मात्र विकृत वृद्धाला तिथल्या तिथे अद्दल घडवली. महिलेने त्या वृद्धाला भर रस्त्यावर चोप दिला, त्यामुळे या विकृतानं तिथून पळण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या मागे या महिला धावत गेल्या आणि त्यानं केलेल्या कृत्याची सजा या सगळ्या संतापलेल्या महिलांनी त्याला दिली. पूर्वी एखादी मुंगी जरी पायाखाली येऊन चुकून मेली तरी त्याचं पाप मला लागेल म्हणून आत्मा तळमळायचा. पण आता माणूस माणसाला मारायला कमी करत नाहीये, तर तो प्राणाला तरी कसा सोडेल? अशीच एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडलेली आहे उत्तर प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशच्या अमरोहा इथली ही घटना आहे. एका पोलीस कर्मचाऱ्याने आपल्या कारनं कुत्र्याला चिरडलंय. या प्रकरणामध्ये पोलीस अधिकचा तपास करतायत. उत्तर प्रदेशच्या गजरौला कोतवाली परिसरामध्ये हा सगळा प्रकार घडला.
सध्या पावसा पाण्याचे दिवस आहेत आणि त्यामुळे वादळी वारा, पावसाच्या पाण्यामुळे अनेक अपघात, दुर्दैवी घटना घडत आहेत. उत्तर प्रदेशच्या बिजनोरमध्ये सुद्धा अशीच एक घटना घडली. सतत पावसात भिजून कमकुवत झालेली ही मंगल कार्यालयाची भिंत अगदी पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळली. सुदैवानं त्यावेळी तिथे कोणी नव्हतं, नाहीतर मंगल कार्याची ही भिंत कुणासाठी तरी अमंगल ठरली असती. त्यामुळे पावसात घराबाहेर पडताना आणि रस्त्यावरून अशा पद्धतीनं चालताना सुद्धा योग्य ती काळजी घ्या.